उत्तरनगर जिल्ह्याचे जीवनदायी असलेल्या भंडारदरा धरण परिसरात काही तासांपासून मुसळधार पाऊस सुरू असून भंडारदरा धरण आज सकाळी सहा वाजता नव्वद पॉईंट ब्याण्णव टक्के भरलाय. धरणाचा पाणीसाठा दहा टी एम सी म्हणजेच दहा हजार सदतीस दशलक्ष घनफूट इतका झाला असून भंडारदरा धरणाच्या पॉवर हाऊसमधून दोन हजार दोनशे दहा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भंडारदरा धरणात नवीन पाण्याची आवक वाढली असून भंडारदरा धरण आजच तांत्रिकदृष्ट्या भरण्याची शक्यता आहे. तर निळवंडे धरणाच्याही पाणीसाठ्यात वाढ होत असून आज सकाळी सहा वाजेपर्यंत निळवंडे धरणाचा पाणीसाठा चार हजार तीनशे एकोणऐंशी दशलक्ष घनफूट झाला असून निळवंडे धरण बावन्न पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं आहे. तर आढळा धरण त्र्याण्णव टक्के भरलं असून आढळा धरणही लवकरच भरण्याची शक्यता आहे. इकडे घाटघर, रतनवाडी, पांजरे परिसरात मान्सूनने पुन्हा एकदा जोर धरलाय, त्यामुळे नदी नाले धबधबे ओसंडून वाहत आहेत. प्रतिनिधी Vilas Tupe, M H Marathi, Bhandardara.